प्रेम_म्हणजे_प्रेम_म्हणजे_प्रेम_असतं. प्रेम_म्हणजे_प्रेम_म्हणजे_प्रेम_असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. काय म्हणालात? ह्या ओळी चिल्लर वाटतायत, काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतायत. असल्या तर असू दे, फसल्या तर फसू दे, तरी सुद्धा तरी सुद्धा प्रेम_म्हणजे_प्रेम_म्हणजे_प्रेम_असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीमध्ये इश्श म्हणून प्रेम करता येतं, मराठीमध्ये इश्श म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं. व्याकरणात चुकलात तरीही प्रेम करता येतं आणि कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरीही प्रेम करता येतं. सोळा वर्ष सरली की अंगात फुलं फुलू लागतात, जागेपणी स्वप्नांचे झोपाळे झुलू लागतात. आठवताना आठवताना तुमची आमची सोळा जेव्हा सरली होती, होडी सगळी पाण्याने भरली होती, लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो. अहो लाटांवर बेभान होऊन नाचलो होतो, होडी सकट बुडता बुडता वाचलो होतो. बुडलो असतो तरीही चाललं असतं, बुडलो असतो तरीही चाललं असतं, कारण प्रेमानेच अलगद वर काढलं असतं. तुम्हाला हे कळलं होतं, मला सुद्धा कळलं होतं, कारण प्रेम_म्हणजे_प्रेम_म्हणजे_प्रेम_असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. प्रेम बीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम बीम झूट असतं म्हणणारी माणसं भेटतात, प्रेम म्हणजे स्तोम नुसतं मानणारी माणसं भेटतात. असाच एक जण चक्क मला म्हणाला, अहो असाच एक जण चक्क मला म्हणाला, आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, अहो आम्ही कधी बायकोला फिरायला नेलं नाही, पाच मुलं झाली तरी प्रेम बीम कधी सुद्धा केलं नाही. आमचं काही नडलं का? अहो आमचं काही नडलं का? प्रेमा वाचून अडलं का? त्याला वाटलं मला पटलं, अहो त्याला वाटलं मला पटलं. तेव्हा मी इतकंच म्हटलं की प्रेम_म्हणजे_प्रेम_म्हणजे_प्रेम असतं, पण तुमचं आणि आमचं मात्र सेम नसतं. तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, तिच्यासोबत पावसात कधी भिजला असाल जोडीने, एक चॉकलेट अर्ध अर्ध खाल्लं असाल गोडीने, भर दुपारी उन्हात कधी तिच्यासोबत तासन तास फिरला असाल, झंकारलेल्या सर्वांगाने तिच्या कुशीत शिरला असाल. प्रेम कधी रुसणं असतं, प्रेम कधी रुसणं असतं, डोळ्यांनीच हसणं असतं. प्रेम कधी भांडतं सुद्धा, प्रेम कधी भांडतं सुद्धा, निळं चांदणं सांडतं सुद्धा. दोन ओळींची चिठ्ठी सुद्धा प्रेम असतं, दोन ओळींची चिठ्ठी सुद्धा प्रेम असतं आणि घट्ट घट्ट मिठी सुद्धा प्रेम असतं. कारण प्रेम_म्हणजे_प्रेम_म्हणजे_प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. छान आहे ना कविता? मंगेश पाडगावकरांची ही चिरतरुण कविता आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.